Murtijapur तालुक्यातील हिवरा कोरडे येथील गुलचंद डोंगरे वय वर्ष सत्तर हे आठ जून रोजी दुपारच्या वेळी त्यांच्या कवठा रस्त्यावरील शेतामध्ये काम करण्यासाठी गेले होते. सायंकाळ झाल्याने ते घरी परत येत असताना जंगलातील एका रानडुकराने त्यांच्यावर एकाएकी हल्ला केला. या हल्ल्यामध्ये त्यांच्या पोटावर चिरे पडलेले असून दंडाला तसेच पायाला जखमा झाल्या. त्यांनी आरडाओरडा केल्याने रानडुक्कर पळून गेले. हल्लकल्लोळ माजल्याने अर्ध्या किलोमीटर अंतरावर असलेल्या कवठा शेलू येथील ग्रामस्थांनी घटनास्थळी दाखल होऊन जखमी वृद्धाला उपचाराकरिता Murtijapur येथील लक्ष्मीबाई उपजिल्हा रुग्णालयात नेले असता तात्पुरता उपचार करून पुढील उपचारासाठी अकोला येथील सर्वोपचार रुग्णालयामध्ये त्यांना दाखल करण्यात आले आहे. वनविभागाचे अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांनी अद्यापही जखमीची भेट घेतली नसल्याची माहिती सरपंच वैभव कोरडे यांनी विदर्भ न्यूजसोबत बोलताना दिली. यापूर्वी सुद्धा या परिसरात अशा घटना घडलेल्या असून शेतकऱ्यांमध्ये दहशतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. याबाबत वनविभागाचे वर्तुळ अधिकारी सुनील राऊत यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी फोन उचलला नव्हता. अशा घटनांबाबत वनविभाग किती गंभीर आहे हे दिसून येते. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.